My channel Sunita Wankhade vlogs स्वागत आहे. कसे आहात फ्रेंड? वाजल्या सकाळचे साडेसात. आता मी जात आहो अमरावतीला, कारण माझ्या पाचव्या नंबरच्या मामाकडे महालक्ष्मी असतात. महालक्ष्मीकरता बोलावलं आहे. तर मी तीन चार वर्ष झाले गेली नाही आहे महालक्ष्मीकडला. आता जात आहो. रोही झोपली आहे म्हणून घाईघाईमध्ये जात आहो, कारण ती मागं लागन खूप रडते मग ती. चला आता जात निघत आहो. चला आता मी बस स्टॉपवर आलेलो आहो. खूपच गर्दी आहे इथे राजकमल चौकात. देवीचं मंदिर तिथून जवळच आहे, अंबा गेट, म्हणून खूपच गर्दी आहे इथे. इथनं थोडंसं पायदल गेलं की अंबादेवी.
हो हो हो.
हॅलो. हा.
हम्म.
हा, या म्हटलं उद्या जेवण करायला. हो.
काय रे?
आज बसते बा. हा.
भाऊ, ते पेटीतलं हे आण बरं. बाबू, झो- बाबू झोल्या त्याच्यासाठी कपडे आणून पेटीत आहे.
चला आता आमची इथे महालक्ष्मीची तयारी होऊन राहिली आहे. माझ्या मामीकडे आली आहो.
समोरच्या मस्त आहे बंगाली शर्ट आण बरं.
साड्या नेसवत आहे.
आपल्या
हो, त्या मोठ्या पेटीत आहे देवाच्या.
तयारी चालू आहे महालक्ष्म्यांना साड्या घालण्याची.
हो हो, समर्थाचे कपडे
असं. हो.
ते टोकन नाही ना नाही दुसरे घ्या ना हो. टोकन नाही आहे. हे पाकिट पण नवीन जे जुने असं हे घे बाई.
हा. असं हो, त्याच्या इथं आता.
वरतीच लावतो.
बरं झालं, ये जा ना मग अकरा तारखेला आहे.
जा ना, जा ना.
काढला हो.
काढू दे ना, काढू दे ना, जा ना.
नाही नाही, गेला तो गेला.
काढू दे तू.
यांना काढला ना, तो काढला ना, यांना काढला ना.
अहो, काढू दे. अहो, जा ना, काढू दे तू.
नाही ना, काढला ना, गेला. चला आमच्याकडे आता महालक्ष्मी दर्शनसाठी रवी राणा साहेब आले होते. आहे झाला ना. रवी राणा साहेब आले होते आमच्या इथे मामाकडे.
आमच्याकडे
माझ्या महालक्ष्मीचा कार्यक्रम, महालक्ष्मी बसले आहेत तर दर्शनाकरिता.
उभी आहे तिथं मी.
चला.
थांब ना.
आ उभा काढला का रे?
थांबत होता आशू.
मी तिकडे होते पोळ्या करत, पुरी करत होते. हो, चला.
स्वरू, हा आमची स्वरू आली आहे. स्वरूची मम्मी, स्वरूचा भाऊ आलाय महालक्ष्मीसाठी. छान सजावट केली आहे. वासच येत आहे काही जडल्यासारखा आहे की नाही?
आशू काही आहे का हो गॅसवर?
हे बघा, इथे फराळाच्या टोपल्या पण भरून ठेवल्या आहेत. छान मस्त, खूपच छान सजावट केलेली आहे. साड्या वगैरे छान घातलेल्या आहेत. शेजारच्या माझ्या मामीच्या शेजारच्या बाईने आणलेल्या आहेत त्या साड्या. त्यांच्यातर्फे सगळे हे ड्रेस वगैरे त्यांनी नेसवलेले आहेत. स्वरूजा आवाज देत आहे. जाग स्वरू बाळा. चला, आता आम्ही निघत आहोत. झाली आहे पूजा वगैरे, आरती गिरती. माझ्या बहिणीकडे जात आहोत. तिथे बाजूने पण जेवण आहे आज महालक्ष्मीचं. तिथे आम्ही जेवायला जात आहोत. आज इथे दर्शनाकरता आमदार राणासाहेब आले होते.
हेच तर बाथरूम.
लक्ष्मीच्या मामीच्या घरून माझ्या बहिणीकडे आम्ही आलो आहोत. मी, कार्तिक, आशू आणि माझी बहीण. उद्या सकाळी जायचं आहे मामीकडे. आता आलो कारण यांच्या शेजारी पण महालक्ष्मी आहे, तिथे जेवायला बोलावलं आहे. तिथे आम्ही जात आहोत आता.
जेवण केलं काही?
आशू, मी गरबा पाहायला आलो. रस्ता कुठे आहे ग? हे इकडनं आहे ना? चल ना तर.
हो, कार्तिक गाडी लावते ना. नाही, लॉन करत.
डान्स करत आहे.